राज्यातील सर्व आंबेडकरी गटांचे एकत्रित करून एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष तयार करण्यासाठी आंबेडकरवादी पक्षाच्या सर्व राज्य अध्यक्षांची बैठक रवी भवन नागपूर येथे दिनांक चौदा जुलै रोजी पार पडली. बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे राष्ट्रीय संघटन मंत्री Bhupesh Thulkar, Republican Party of India Gavai गटाचे राज्य अध्यक्ष Prakash Kumbhe, People's Republican Party Kawade गटाचे विदर्भ अध्यक्ष कैलास बोंबले, रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर चे राज्य अध्यक्ष काका साहेब खंबाळकर, भारतीय बौद्ध महासभा राजरत्न आंबेडकर चे अध्यक्ष दिनेश हनुमंते, भारत मूर्ती मोर्चा वामन मेश्रामचे प्रदेश महासचिव उत्तम शहारे, आझाद समाज पार्टी चंद्रशेखर रावण पार्टीचे राज्य अध्यक्ष आनंद लोंढे, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे माने राज्य अध्यक्ष Ramesh Patil, All India Republican Party Khorip राष्ट्रीय सरचिटणीस अमृत गजभिये, दलित उद्धार पार्टीचे Tara Meshram, Republican of India Ambedkar पार्टीचे नागपूर जिल्हा अध्यक्ष दुर्वास चौधरी, गर्जना जनक्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रेशम भोयर, भगवानदादा शेंडे प्रामुख्याने उपस्थित होते. आझाद पार्टीचे राज्य अध्यक्ष आनंद लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली सभेला सुरुवात करण्यात आली. सभेचे प्रास्ताविक एकीकृत रिपब्लिकन समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केले. संचालन अमृत बनसोड तर आभार ज्ञानचंद जांभूळकर यांनी मानले. सर्व आंबेडकरवादी गटांची एक आघाडी तयार करण्याचे एकमताने ठरविण्यात आले. तसेच पुढील रणनीती ठरविण्यासाठी ऑगस्ट महिन्यात मुंबई येथे सर्व आंबेडकरवादी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांची संयुक्त बैठक घेण्याचे ठरविण्यात आले आहे.
प्रत्येक गटाला जर आपण दहा वीस दहा वीस जागा वाटप करून दिला, शक्य नाही का? सर्व समाज एकत्र येतो. आज समाज वाट पाहते, आम्ही सर्व एकत्र आलो पाहिजे म्हणून वाट पाहते. जर आपण किमान राजकीय युती केला आणि प्रत्येक गटाला दहा वीस दहा वीस अशा जागा वाटप करून दिला तर याच वेळी राज्यात एकी निर्माण होते. मग होईल ना एकीकरण, काय करायचं, कोणाच्या हातात नेतृत्व द्यायचा ते नंतर ठरवता येईल, तो नंतरचा भाग आहे. पण किमान हा एक रामबाण उपाय आहे. आता नवीन एक
पडून आपल्या आपली ताकद निर्माण, काही वेळा पडतील लोक आपले, काही निवडून पण येतील, साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर लोकसभेच्या काळामध्ये काही संख्या येत होत्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे इतके लाख बौद्ध आहेत, तितके लाख बौद्ध आहेत, तितके लाख बौद्ध आहेत. ही जी मोठी संख्या येत होती, जर फक्त बौद्धांनी एकाच माणसाला जर मत दिलं तर तुमच्या जवळजवळ जास्तीत जास्त खासदार निवडून येऊ शकतात. अशी परिस्थिती आपली महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या बाहेर बौद्ध नाही आहेत, पण महाराष्ट्रामध्ये पण तुम्ही सुरू सुरुवात करा. महाराष्ट्राच्या बौद्धांना तुम्ही निवडून येऊ द्या, ते खासदार त्यांना होऊ द्या, ते आतमध्ये जाऊन बसू द्या आणि मग कोणाला चारशे पार जायचं, कुठे पुढे जायचं त्यांना जाऊ द्या. आपल्या काँग्रेसही नको, आपल्या बीजेपी नको, आपण सर्व एकत्रित येऊया. पहिले आपण एकत्रित येऊया आणि आपण एकत्रित येऊन जर आपण कामाला सुरुवात जर केली तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये यश शंभर टक्के येण्याची शक्यता आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.